प्रत्येक वेळेस जेव्हा तिसरा मध्ये येतो तेव्हा वाईटच नाही घडत. आधी माझी प्रेमाची व्याख्या खूप वेगळी होती. प्रेम म्हणजे मला असं वाटतं इक्वॅलिटी. मुलांची पद्धती खूप कमी आहेत दाखवण्याच्या, तर तिला पॅम्पर करणं प्रत्येक वेळेस किंवा तिची काळजी घेणं ह्याच हीच एक पद्धत आहे दाखवण्याची की येस I love you. त्यांनी फुल असं पकडलं आणि मला म्हणाला विदिशा, आणि त्याची पण जरा हल्ली होती, थोडा कापत होता तो पण, की हॅपी व्हॅलेंटाईन्स डे वगैरे. आणि मला झालं, आणि म्हणजे ना हातपाय थंड पडले. किमया म्हणजे लाईफ टाईम वॉरंटी आणि आयुष्यभराची गॅरंटी.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच भाग्य दिले तुम्हाला या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी किमया म्हणजेच विदिशा. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं विदिशा, छान फेब्रुवारी सुरू आहे, प्रेमाचा महिना सुरू आहे, तर मालिकेत तरी आम्ही बघतोच आहे तुम्हा तिघांचा बॉन्ड किंवा तो ट्रायो प्रेक्षकांना आवडतोय, तर एकंदरीत आत्ता जो ट्रॅक सुरू आहे मालिकेत त्याबद्दल काय सांगशील?
आता मला असं वाटतंय किमयाची जागा अशी आहे की काही लोक आपल्या आयुष्यात असतात, येतात आणि आपल्याला खऱ्याची जाणीव करून देतात बघ, की म्हणजे मित्र त्यासाठीच असतात की तुमचं काही चुकत असेल तर तुम्हाला लाईनीवर आणण्यासाठी मित्र असतात, कारण घरच्यांचं आपण ऐकत नाही.
हां,
तर मित्रच मला असं वाटतं की एकमेव रिझन आहेत की आपण कदाचित विचार करतो की हो मी चुकले का, तर ते काम आता सध्या किमया करते की राजला कुठेतरी जेलसी फील होतीये किंवा कुठेतरी त्याला तिच्या पगाराला घेऊन तो कुठेतरी कॉन्शियस होतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याच डोक्यात चालू आहेत. फक्त हे किमया त्याला वारंवार सांगतेय, त्याला समजावते की त्याच्यामुळे तुमचं नातं नको खराब होऊ देऊस, कारण तिला सुद्धा त्या दोघांसोबत खूप मजा येते आणि त्यांचं बॉन्ड खूप छान आहे.
पण एरवी ना असं होतं की तिसरा जर नात्यात आला तर ते थोडं वेगळं वळण घेतं, पण आता माल असं मालिकेतही असंच होतं, पण या मालिकेत जरा वेगळं होतं की तिसऱ्याच्या येण्याने त्यांचं पॉझिटिव्ह होतोय बॉन्ड. सो याबद्दल तू काय सांगशील? कारण पॉझिटिव्ह आहे सगळं, कारण जेव्हा केव्हा तिसरा येतो तेव्हा डेफिनेटली काहीतरी होतं.
मला असं वाटतं की हा खूप एक चांगला, काय म्हणतो आपण त्याला, चांगलं शिकवण म्हणू शकतो किंवा चांगला संदेश आहे हा समाजाला की प्रत्येक वेळेस जेव्हा तिसरा मध्ये येतो तेव्हा वाईटच नाही घडत. <laughs> हा म्हणजे आपल्याही आयुष्यामध्ये आपली कोणाकोणासोबत भांडणं होत असतील, तुमच्या बॉयफ्रेंड्स, गर्लफ्रेंड्स, नवरा कोणामध्ये वाई भांडणं होत असतील, तर कधी कधी कोणीतरी मध्यस्थी करतं है ना. कधी कधी त्या दोघांना भांडणामध्ये त्या ज्या गोष्टी कळत नाहीत तो तिसरा माणूस येऊन एक तटस्थ म्हणून ऐकतो आणि सांगतो मित्र म्हणून की बाबा तू चुकतोय किंवा तुझं इथे चुकतंय, तुझं इथे चुकतंय, दोघं पण थोडे थोडे चुकताय किंवा पूर्ण ह्याच्यात चूक तुझीच आहे, त्याच्यावर परत एकदा विचार कर. सो कधी कधी प्रत्येक वेळेस नाही म्हणू शकत, अगदी प्रत्येक वेळेस तुम्हाला तिसऱ्याची गरज लागत असेल भांडण सोडवायला तर मग नात्यात प्रॉब्लेम आहे. पण कधीतरी एखादा तिसरा ऍड होत असेल आणि त्याच्यामुळे भांडणं सॉल्व्ह होत असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे आणि असं आपल्या खऱ्या आयुष्यात घडतं. सो येस, मला असं वाटतं की या गोष्टीमधनं आता आमची जी गोष्ट चालली आहे त्याच्यातनं रियालिटी सत्य मांडण्याचाच प्रयत्न केला जातोय. मग ती आई असेल आपली, आपले मित्र असतील, किंवा बहीण असेल, कोणी असेल, पण जेव्हा तिसरा तो समजवतो तेव्हा नक्कीच एकदा किंवा दोनदा भांडण सॉल्व्ह होतच आपल्या आयुष्यात.
हम्म. अगदीच. आणि हा ट्रॅक सुद्धा प्रेक्षकांना आवडतोय. पण मला विदिशाला हा प्रश्न विचारायचा आहे की प्रेमाचा महिना सुरू आहे, सो एकंदरीतच विदिशाच्या मते प्रेम काय आहे, याचं वर्णन तुझ्या मते काय?
अं, माझ्या मते ना, म्हणजे आधी माझी प्रेमाची व्याख्या खूप वेगळी होती. मी अजूनही ती रॉमकॉम वालीच मुलगी आहे, म्हणजे आजही मी रॉमकॉम तेवढ्याच आवडीने बघते. मला आजही वाटतं की असं ड्रीमी काहीतरी घडेल, पण मला कुठेतरी प्रॅक्टिकली हेही माहिती आहे की तसं घडत नाही प्रत्येक वेळेस किंवा फार कमी लोकांच्या आयुष्यात तसं काहीतरी घडतं. सो आत्ता या लेवलला आल्यानंतर मी खूप विचार करते किंवा लग्नाच्या दृष्टीने आणि सगळंच लॉंग टर्मसाठी विचार करायचा असेल तर प्रेम म्हणजे मला असं वाटतं इक्वॅलिटी.
हम्म.
त्या नात्यामध्ये इक्वॅलिटी असली पाहिजे. त्या दोघांपैकी जरी पुरुषाला किंवा स्त्रीला कोणालाही असं नाही वाटलं पाहिजे की you know me dominant आहे इकडे आणि माझं चालतं. नाही, दोघांचंही चाललं पाहिजे एका पॉइंटला.
हम्म.
रिस्पेक्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट. चार चौघांमध्ये आपण एकमेकांचा रिस्पेक्ट किती करतो. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जर तू सुरू झालीस माझा डिसरिस्पेक्ट करायला तर पुढच्याच मला असं वाटणार ही माझा करते ना, मी पण ह्याचा करू शकते. सो ती गोष्ट सुरू होते आणि त्यामुळे मला रिस्पेक्ट खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि लिस्निंग पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेस भांडणं झाल्यानंतर, म्हणजे ह्या माझ्या अपेक्षा आहेत किंवा मला असं वाटतंय की हेच प्रेम आहे, की भांडण झाल्यानंतर प्रत्येक वेळेस आरडाओरडा, किंचाळपणा करणं किंवा ह्याची गरज नाहीये.
हम्म.
आता we are above twenty five, आपण तो ट्वेंटीजचा एरा पा पास केलाय, तर आपल्यामध्ये तेवढी मॅच्युरिटी असलीच पाहिजे की एखादी एखाद्या दोघा दोन माणसांना मतं पटत नसेल एकमेकांची तर ओरडूनच का सांगायला पाहिजे, है ना? नीट बोलून पण गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. तर तो समजूतदारपणा असणं दोघांमध्ये, ते सांगायला नाही लागलं पाहिजे की अरे तू नॉर्मल बोल ना किंवा अगं तू नॉर्मल बोल ना, का किंचाळतीस.
हां.
ते आतमध्ये असलं पाहिजे ती गोष्ट की हा बाबा नॉर्मल बोलायचं दोन माणसांना, ते गोष्ट सॉर्ट करण्याकडे जास्त कल असला पाहिजे रादर दॅन तू कसा चुकीचा, तू कसा चुकीचा हे ठरवण्यापेक्षा. आणि चौथी गोष्ट मला थोडीशी अशी अशी थोडी लोक त्याला फेमिनिस्ट म्हणतील, <laughs> पण असं मला वाटतं की थोडं पॅम्परिंग असलं पाहिजे, मुलीला पॅम्पर थोडं केलं पाहिजे. माहित नाही का, पण it's a way of loving किंवा it's a way of showing love. कारण मुली प्रत्येक मुलींकडे तर असतं नॅचरली आतमध्ये की प्रत्येक पद्धतीने त्या प्रेम व्यक्त करण्याचं दाखवत असतात. म्हणजे आज आवडीचं जेवणच कर किंवा you know आज एखादं काहीतरी शॉपिंग करता करता त्याच्यासाठीच काहीतरी घेऊन ये. पण मुलांची पद्धती खूप कमी आहेत दाखवण्याच्या, तर तिला पॅम्पर करणं प्रत्येक वेळेस किंवा तिची काळजी घेणं ह्याच हीच एक पद्धत आहे दाखवण्याची की yes I love you. So yes.
अगदीच. आणि खूप खोल अशी व्याख्या आहे खरं तर, पण अगदीच तुला हवा तसा पार्टनर मिळो. पर्सनल लाईफमध्ये किंवा फॅमिली सोबत किंवा सेटवर असं काही तुम्ही सेलिब्रेट करणार आहात का व्हॅलेंटाईन्स?
व्हॅलेंटाईन्स पर्सनल आयुष्यामध्ये तर एवढ्या अपेक्षा, तू जसं म्हणालीस खूप खोल अपेक्षा असल्यामुळे, <laughs> खूप खोल माझी व्याख्या असल्यामुळे त्या व्याख्येत बसणारा माणूस अजून मी शोधतेच आहे.
व्याख्या.
पण ठीक आहे, मला काही घाई नाहीये. आणि मुळात मला असं वाटतं की प्रेम व्यक्त करण्यासाठी हा एक दिवस दिलेला आहे देवाने, किंवा देवाने नाही, आपण माणसांनीच तयार केलेला दिवस आहे तो. पण असं काही स्पेशल व्हॅलेंटाईन्स डेला मी आतापर्यंत खरंच कधी केलं नाहीये. म्हणजे फॅमिली सोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत. अस
तुला आतापर्यंत कधी कोणी प्रपोज केलंय का हटके अंदाजात वगैरे, जे तुला कायम लक्षात राहणार आहे असं काही?
अरे बापरे, होय रे, हटके म्हणजे मी मी घाबरले होते. एक होता मुलगा, मला नाव पण नाही आठवत, मी आठवीत का नववीत होते, माझ्याच घरी महाडला, आणि आमच्या ना बिल्डिंगच्या बाजूला असा एक बोळ होता. तर तेव्हा त्याने व्हॅलेंटाईन्स डेला, आणि तेव्हा असं असायचं ना त्या काळी की रोज देऊन हॅपी व्हॅलेंटाईन्स डे, आणि कोणी हॅपी व्हॅलेंटाईन्स डे म्हणलं की की असं व्हायचं की ओ my God, ह्याने प्रॉप आता चला पळा घरी.
हां.
सो मी आठवी का नववीत होते काहीतरी, आणि तो मुलगा मला येता जाता बघायचा, आणि तो आला त्या गल्लीत शिरला आणि त्याने फुल असं पकडलं आणि मला म्हणाला विदिशा, आणि त्याची पण जरा हल्ली होती, थोडा कापत होता तो पण, की हॅपी व्हॅलेंटाईन्स डे वगैरे. आणि मला झालं, आणि म्हणजे ना हातपाय थंड पडले, माझे हातपाय गळाले, आणि तो त्या बोळात असं गुडघ्यावर वगैरे बसला होता त्या घाणीत. तर मी म्हटलं अरे उठ तू, असं नको करू सगळ्यांसमोर. तर तो म्हणाला नाही तू होच म्हण, तू होच म्हण. म्हटलं अरे असं नसतं. आणि मी घाबरले आणि मी पळून गेले तिकडनं आणि मी घरी गेले. त्याच्यानंतर मी तीन दिवस घराच्या बाहेरच पडले नाही की तो मला परत बोळ्यात you know बघायला बघेल किंवा येईल परत माझ्याशी बोलायला म्हणून. नंतर तो असं दिसायचं मला आजूबाजूला, असं पाठलाग नाही पण असं बघतात ना, किंवा दोन तीन असं पाठ थोडासा वेळ पाठलाग करायचा पाच मिनिटं वगैरे आणि मग जाऊ द्यायचा. असं हार्मफुल नव्हता, पण ते एक प्रपोज डेंजर होतं बाबा. मला भीती वाटलेली खूप जास्त, कारण मी आठवी नववीत होते तेव्हा, म्हणजे असं सवय नसते ना तेव्हा त्या गोष्टींची. पण असं तेच एक असं वेगळं प्रपोज होतं आणि हा म्हणजे ते छान होतं.
मालिकेत यावर्षी व्हॅलेंटाईन्स निमित्त काय प्रेक्षकांना पाहायला मिळेल मग?
व्हॅलेंटाईन्स निमित्त काय मला असं वाटतं की हा खूप छान उपदेश मालिका मालिकेमधनं आता पास ऑन होणार आहे की प्रेम आपलं असतंच आपल्या माणसावर, पण कधी कधी काय होतं ना, आपण ग्रँटेड पकडतो आपल्याच लोकांना की अरे तिला माहिती आहे ना माझं प्रेम आहे, छोट्या छोट्या गोष्टींमधनं मी दाखवेन की कशाला करायची गरज आहे. तर नाही, कधी कधी आउट ऑफ the way जाऊन जेव्हा तुम्ही गोष्टी करता, म्हणजे आज सुद्धा आपण आईचं प्रेम फॉर एक्झाम्पल मी पकडलं तर आज सुद्धा आईला आई काही मागत नाही आपल्याकडे, पण जेव्हा मी आज आई दुपारी जर उठली आणि मी भांडी घासून ठेवली असतील ना, तर आई म्हणते अगं कशाला घासलीस, पण तिला आतमध्ये कुठेतरी छान वाटत असतं. सो ते तसंच आहे की समोरचा पार्टनर म्हणतो अरे कशाला केलं, पण कशाला केलं म्हणताना सुद्धा आतमध्ये कुठेतरी छान वाटत असतं की वाव, हे आपल्यासाठी कोणीतरी एवढे एफर्ट्स घेतलेत. सो व्हॅलेंटाईन्स डे त्यासाठी आहे असं मला वाटतं की आपल्या माणसासाठी आउट ऑफ the way जाऊन थोडा वेळ काढून थोडे एफर्ट्स घेणं हे चुकीचं नाहीये, किंवा ते आपल्याच माणसाला कुठेतरी खुश करून जाणारी गोष्ट आहे, तर ती नक्की सेलिब्रेट करायला पाहिजे.
अगदीच, thank you so much. मला तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता भाग्य दिले तू मला या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अम, अ, मी हेच सांगेन की किमया या कॅरेक्टरवर माझ्या पर्सनल ह्याच्याबद्दल मी बोलेन की किमयावर मला आत्तापर्यंत खूप वेगळं प्रेम मिळालंय की I hate you, तू असं का करते वगैरे, ती पण पावतीच असते.
हां.
पण आता हे कॅरेक्टर येऊन एक दीड दोन महिने झालेत, सो प्रेक्षकांचा जो अ, प्रतिसाद आहे तो अचानक पॉझिटिव्ह यायला लागलाय. मला त्या प्रतिसादाची सवय नव्हती खरं तर, आणि आता तो मिळतोय तर खूप छान वाटतं की आम्हाला पण किमयासारखी मैत्रीण पाहिजे, आमच्या पण आयुष्यात कोणीतरी असं पाहिजे होतं किंवा you know support करणारं, अ, पाठिंबा देणारं. सो छान वाटतंय खूप अ, अशा अशा कमेंट्स वाचून किंवा लोक येऊन सांगतात त्याच्याबद्दल पण. आणि त्या दिवशी मी आता आठवतंय मला एका अ, माझे ओळखीचे काका आहेत पुण्यात, त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलत होते, तर ते मला म्हणाले की अरे सुरुवातीला तू आम्हाला असं वाटलं की थोडंसं डेंजर काहीतरी असेल, पण आता तुझं काम बघून आम्हाला असं वाटतंय की किम-, किमया म्हणजे लाईफ टाईम वॉरंटी आणि आयुष्यभराची गॅरंटी. तर ते मला खूप छान वाटलं की अ, एवढ्या कमी वेळात आपण म्हणजे ती कॅरेक्टरची स्लो जी प्रॉपर लाईन असते ती लाईन पण फेमस होतीये किंवा ती लाईन पण लोकांपर्यंत पोहोचतेय आणि आवडतंय कॅरेक्टर.
क्या बात है! हां.
तर असंच प्रेम करत राहा, मी अजून कॅरेक्टर अजून खुलून करण्याचा प्रयत्न करेन आणि, अ, एंटरटेन करणं तर काम आहेतच आहेच आमचं. त्यामुळे thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. बघत राहा भाग्य दिले तुम्हाला कलर्स मराठीवर रात्री साडेनऊ वाजता.
Thank you so much आणि खूप गोड दिसतेस. हा कलर तुला सूट करतोय, मी मगाशीच सांगणार होते. Thank you so much.
Thank you, thank you so much. <chuckles>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.